नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ब्लाइंडकडून मी रेवाराम टेंभुर्णीकर आहे स्वतः आणि सर्व शिक्षा अभियानाच्या संदर्भात मागील 20 वर्षापासून ज्या काही समस्या आम्हाला उद्भवलेल्या आहेत त्या संदर्भात मी नीरज यांना मी विनंती करतो की त्यांनी पहिले आपली ओळख करून देतील आणि मग आपले विषय मांडतील. तुम्ही बोलून घ्या.
नमस्कार सर्वांना. मी नीरज बबनराव घोरदडे, जिल्हा वाशिम येथून मागील 17 वर्षापासून.
सगळ्यांची ओळख करून द्या, बाकी कोण कोण बसले आहेत.
हां, ठीक.
नाही, तुम्ही तर बोला ना, एकानेच सांगा ना, सगळ्यांची ओळख करून द्या ना.
अच्छा, माझ्यासोबत इथे गजानन धावडे सर, जिल्हा भंडारा, त्यानंतर विठ्ठल नवघरे सर, जिल्हा वाशिम, गजानन राठोड सर, जिल्हा वर्धा, त्यानंतर स्वर्णा गजरे मॅडम मुंबई येथून आणि दीप्ती कन्नडा मॅडम मुंबई येथून, असे आम्ही 6 लोक आलेलो आहोत. या विषयाच्या अंतर्गत मागील 17 वर्षापासून दृष्टीहीन 150 आणि इतर दिव्यांग 668 असे एकूण 218 लोक हे कंत्राटी तत्वावर काम करत आहेत. तर या अनुषंगाने आम्ही दिनांक 2 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर या कालावधीत आझाद मैदान येथे आंदोलन केले. त्याची फलश्रुती फारशी काही मिळाली नाही. त्यानंतर आम्ही देवगिरी येथे डिसेंबरमध्ये एक निवेदन दिले, ज्यामध्ये 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनापासून आम्ही आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबिला होता. परंतु 1 डिसेंबर रोजी उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला एक सविस्तर भेट दिली आणि आमच्या मागण्या मान्य करण्याच्या दृष्टिकोनातून एक मीटिंग लावण्याचा आश्वासन दिले. त्या अनुषंगाने 12 डिसेंबर 2023 रोजी मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग पार पडली, ज्यामध्ये आमच्या ज्या मागण्या होत्या समायोजनाच्या संदर्भात, आमचं कायम करण्याच्या संदर्भात ज्या मागण्या होत्या त्या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदयांनी 2 महिन्याच्या कालावधीत प्रशासनाला आदेश दिले की यांना कायम तत्वावर घेण्यात यावे, यांचे समायोजन करण्यात यावे. परंतु त्यानंतर आज 6 महिने जाऊनही अद्यापही या बाबतीत कुठलीही कार्यवाही होताना दिसत नाही आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही पुन्हा देवगिरीवर उपोषणाचा निर्णय घेतला होता, परंतु पुन्हा आज आम्हाला एक भेट उपमुख्यमंत्री महोदयांची दिनांक 23 रोजी देण्यात आलेली आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही तात्पुरत्या स्वरूपात पुन्हा त्या मीटिंगचा संदर्भ
एक महत्वाची गोष्ट सांगतो.
अशी आहे की सर्व शिक्षा अभियान हे अंध लोक महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये अंध, मूक, बधीर या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता कॉन्ट्रॅक्ट बेसवरती केंद्र सरकारच्या योजनेनुसार आणि राज्य सरकारच्या सहकार्याने ही योजना चालत असते सर्व शिक्षा अभियानाची. मागील 20 ते 25 वर्षापासून आमची अंध लोक 7,000पासून तर आता 20,000पर्यंत कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहेत. म्हणजे हे शासनाने वेळोवेळी जे काही भत्ते वाढवले आहेत तेनुसार आमची मागणी एकच आहे की या अंध लोकांना, 150च अंध लोक आहेत, त्या अंध लोकांना या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सामावून घेण्यात यावं, हा मुख्य आमचा उद्देश आहे. म्हणजे मागील अनेक वर्षांपासून ही मागणी चाललेली आहे आणि आम्हाला सामावून घेण्यात यावं, कारण शिक्षक आहोत आम्ही लोक, 10-10 किलोमीटर पायी चालतो, खेड्यापाड्यात जातो, अंध लोकांना शिकवतो, एकत्र आणतो त्यांना, म्हणजे ही सेवा जिल्हा परिषदला आम्ही देत असतो आणि गव्हर्नमेंट शासनाला आम्ही हे सेवा पुरवीत असतो. तर ही महत्त्वाची मागणी घेऊन आम्ही मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आलेलो आहोत. म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी भेट दिलेली आहे, कॅबिनेटचे विषय झालेले आहेत की या लोकांना समावेश करून घ्यावं, पण प्रशासकीय बाबीमध्ये फार अडचणी येत आहेत, म्हणून उपमुख्यमंत्र्यांकडे पुन्हा आम्ही आलेलो आहोत. तर सर, आपणही या संदर्भात या विषयाला वाचा फोडावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. अजून मी
दिव्यांगाच्या समस्याकरिता दिव्यांग मंत्रालय स्थापन झालेलं आहे, याचा काही फायदा तुम्हाला झाला नाही का?
अजूनपर्यंत झालेला नाहीये सर. फक्त आर्थिक विकास महामंडळ हे जे आहे त्याच्या अनुषंगाने फक्त 25,000, 1 लाख, 2 लाख असे जे भेटतात, पण ते खूप 6-6 महिने किंवा 2-2, 3-3 वर्ष वेटिंग पिरियड असते जर स्वयंरोजगाराकरता मागणी जर केली तर.
बच्चू कडू नेहमी सांगतात का दिव्यांगाचं मंत्रालय स्थापन झालं तर दिव्यांगांना फायदा होत आहे म्हणून.
होणार आहे, आम्हालाही अपेक्षा आहे, भविष्यात आम्हाला हा फायदा खूप चांगला होणार आहे असं वाटतं, पण अजूनपर्यंत त्याचा फायदा झालेला नाही आहे. आणि या विषयासंदर्भात कडू साहेबांना पण हे विषय माहिती आहे, पण अजूनपर्यंत त्यांनी हा विषय फारशा पद्धतीने हाताळला असेल नसेल, पण त्यांचं सहकार्य घेण्याचा आमचा प्रयत्न चाललेला असतो.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।